चार्टर्ड अकाउंटंट खूप बिझी असतात, तरीसुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून मला खूप जास्त हेल्प केली. आणि खरंच त्यांनी ना खूप प्रत्येक वेळी जेव्हा मी कॉल करेल ना तेव्हा ते माझ्यासाठी अवेलेबल राहिले आणि त्यांनी केलं. तर ह्या व्हिडिओ थ्रू मी त्यांना खरंच खूप thank you म्हणू इच्छिते. तर मंदिरं मी 6700ला घेतलं. तर त्या मंदिराची प्राईस मी यासाठी सांगते की त्यावरती अवलंबून मी माझा पेमेंट सांगणार आहे, त्यामुळे आकडा नक्कीच लक्षात ठेवा. 6700ला मी माझं देवघर घेतलेलं आहे. ती प्रोसेस असते आणि ती मला जमणार नव्हती आणि मिस्टरांना सांगितलं मी करायला, तर ते तयार होते करायला, पण त्यांना भीती होती की जर काही चुकलं तर तू मला बोलशील नंतर ना. त्यामुळे जर नवीन असाल ना तर अजिबात जिद्द सोडू नका, एक ना एक दिवस तुमचा येणार आहे की मला मेल येईल की नाही का तुमचं पेमेंट होणार आहे म्हणून. पण मेल काय आला नाही. मी रात्री 2 वाजेपर्यंत जागून वाट पाहिली, पण मेल काय आलाच नाही. मग म्हटलं चला, दुसऱ्याच दिवशी आम्ही त्या पेमेंटमधनं काहीतरी मी ठरवलेली वस्तू घ्यायला गेलो आणि त्यावेळेस ते म्हटले सुद्धा की माझं एक स्वप्न तू पूर्ण केलंस की मला असं देवघर घ्यायचं होतं आणि ते तू घेतलंस आपल्यासाठी. तर हळूहळू अशीच सगळी स्वप्न पूर्ण होतील अशी आम्हाला आशा आहे. फक्त तुमचं प्रेम राहू द्या. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaanibarchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या छानशा व्हिडिओला सुरुवात करते. आता भरपूर दिवस झाले आपण फक्त रेसिपीचे व्हिडिओ पाहतोय माझ्या चॅनलवरती, तर आज काहीतरी वेगळा व्हिडिओ आहे आणि खूप जास्त इंटरेस्टिंग आहे आणि बऱ्याच जणांना ह्या व्हिडिओचा फायदासुद्धा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर आत्ताच एक सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईकसुद्धा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे खूप मोठी गोष्ट, माझ्या लाईफमधली खूप मोठी गोष्ट, ती म्हणजे अशी की माझा यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट किती आला. आणि खूप जणांना उत्सुकता आहे हा व्हिडिओ कधी येणार ह्याची खूप लोक वाट पाहत होती, कारण की मला भरपूर कमेंट येत होत्या ॲड चालू झाल्यापासून की ताई कधी सांगणार आहे आम्हाला की पेमेंट आला की नाही किंवा किती आला. तर आज या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत तुमच्या. पेमेंट यायला किती दिवस लागला, का लागला आणि ते पण किती प्रॉब्लेम आले, काय काय गोष्टी मी फेस केल्या, ते सगळंच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर सगळ्यात आधी तर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला पहिलं यूट्यूबवरती चॅनल चालू करावं लागतं, जे मी पण केलं, पण थोडीशी सुरुवातीपासूनची थोडीशी अगदी मोजक्या शब्दात माझी जर्नी सांगते आणि मग तुम्हाला सांगते माझं पेमेंट कसं आणि किती आलं.
तर एक गोष्ट फक्त सगळ्यात आधी सांगू इच्छिते की मला तरी वाटतंय म्हणजे की जेवढे पण मी व्हिडिओ पाहिलेत यूट्यूबवरती पेमेंट किती आलं फर्स्ट, तर त्या सगळ्या व्हिडिओजमध्ये मला तरी वाटतं माझं पेमेंट त्या कितीतरी पटीने जास्त आहे. त्यामुळे मी जास्त खुशसुद्धा तुम्हाला दिसत असेल. तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की माझं नक्की पेमेंट किती आलं. तर चला, सगळ्यात आधी तर मी माझं चॅनल चालू केलेलं, तर त्यावरती मी माझ्या मुलाचे व्हिडिओ टाकत होते, अर्णवचे, जो की लहान होता. तर मग त्याचे व्हिडिओ टाकायचे, पण त्याला म्हणावा असा रिस्पॉन्स येत नव्हता. त्यामुळे मग नंतर मी विचार केला की आपण स्वतःचा पण आवाज त्यामध्ये ॲड करूया. मग हळूहळू मी माझा स्वतःचाही आवाज व्हिडिओमध्ये यायला लागला. त्यानंतर हळूहळू मी स्वतःला घ्यायला लागले. ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम स्वतःला व्हिडिओमध्ये घेत होते, ब्लॉगमध्ये घेत होते, त्यावेळेस थोडी भीती वाटत होती. बऱ्याच वेळा शूट करायचे, मग ते कट करायचे की नाही चांगलं नाही वाटत ते, कोण काय म्हणेल. पण खरं सांगते, जग काय म्हणेल हा जर विचार तुम्ही करत बसलात तर तुम्हाला सक्सेस कधीच मिळणार नाही. कारण की आपण चांगलं केलं तरी बोलणारे असतात, वाईट केलं तरी बोलणारे असतातच. त्यामुळे जगाचा विचार न करता थोड्याशा आपल्या आवडीनिवडी जपत काही गोष्टी करायला शिका. त्यामुळे नक्कीच सक्सेस तुम्हाला एक दिवस मिळेल. तर मग असंच मी माझं ब्लॉगिंग चालू केलं आणि त्याला रिस्पॉन्स छान आला. पण तरी माझ्या पूर्ण ह्या जर्नीला 3 वर्ष झालेत. आधी 1 वर्ष मी माझ्या मुलाचे व्हिडिओ टाकत होते, त्यानंतर ना मग माझे स्वतःचे ब्लॉग घ्यायला लागले. 1-1.5 वर्ष ब्लॉगिंग केलं, पण त्याला म्हणावा असा मला रिस्पॉन्स आला नाही. कारण की मेन जे असतं की चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे, ते होत नव्हतं. रोज तास कमी होत जायचे, जे व्ह्यूज आहेत आपले ते कमी होत जायचे आणि दिवसाला थोडेफार भेटायचे, असं व्हायचं. मग एकदा दोनदा रेसिपीचे व्हिडिओ टाकले आणि ते जरा बऱ्यापैकी गेले. पहिला माझा व्हिडिओ व्हायरल गेला वाटाण्याच्या रेसिपीचा, वाटाण्याचा ठेचा केला होता मी. तर मग त्यामुळे मग मला असं कुठेतरी वाटायला लागलं की यार आपण ब्लॉगिंग बंद करून रेसिपीकडे वळूया का. आणि बऱ्याचदा नवीन यूट्यूबरचं असं होतं की आधी सुरुवातीला काहीतरी करतात, मग नंतर वेगळं काहीतरी ट्राय करतात. त्यांच्या डोक्यामध्ये खूप कन्फ्युजन असतं आणि बहुतेक तरी प्रत्येकाच्या डोक्यात असतं हे कन्फ्युजन की नक्की कोणता व्हिडिओ करू किंवा काय करू. तर तसंच काहीसं माझंसुद्धा झालं. मग त्यानंतर ना माझ्या बहिणींनी, माझ्या मावशीनी, माझ्या मम्मीची जी मावशी, खरंच त्यांनी खूप जास्त सपोर्ट केला मला, की प्रत्येक वेळी सांगायचे की तू हार मानू नको, एक ना एक दिवस होईल. मग नंतर ना त्यांनीच मला सजेस्ट केलं की तुझे जर रेसिपीचे व्हिडिओ चांगले जातात, ते लोकांना ते आवडतात, तर तू नक्कीच त्यामध्ये कर. तर मग मी हळूहळू ब्लॉगिंग बंद केलं आणि रेसिपीकडे वळाले. आणि त्यानंतर ना माझा एक व्हिडिओ व्हायरल गेला आणि माझं चॅनल मॉनिटाईज झालं. खरंच मी खूप जास्त खुश होते तेव्हा.
की माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि तो व्हिडिओ होता वरणाचा, बटाटा घालून वरणाची एक रेसिपी केलेली. जर पॉप्युलर व्हिडिओमध्ये गेलेत ना तुम्ही तर तुम्हाला सगळे व्हिडिओ भेटून जातील जे व्हायरल गेलेले आहेत. तर मग त्या व्हिडिओने माझं चॅनल मॉनिटाईज करून दिलं आणि खरंच मला खूप जास्त आनंद झालेला. पण आता चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर सुद्धा भरपूर मोठी प्रोसेस असते आणि ती मला जमणार नव्हती. आणि मिस्टरांना सांगितलं मी करायला तर ते तयार होते करायला, पण त्यांना भीती होती की जर काही चुकलं तर तू मला बोलशील नंतर ना की तुमच्यामुळे माझा असा असा प्रॉब्लेम झाला. कारण की ते पाहत होते की 3 वर्ष मी खूप जास्त स्ट्रगल केलंय. आता मी बोलते ना तरी मला असं जरा भरून आल्यासारखं झालंय. खरंच खूप जास्त स्ट्रगल केलंय आणि ह्यामध्ये स्ट्रगल करावंच लागतं. जे स्ट्रगल करतात त्यांना सक्सेस नक्की मिळतं हे मला तरी खरंच वाटतं असं मनापासून. त्यामुळे जर नवीन असाल ना तर अजिबात जिद्द सोडू नका, एक ना एक दिवस तुमचा येणार आहे. तर मग असंच झालं आणि मग मी माझ्या मामांना फोन केला की माझं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे, मला ऑप्शन वगैरे आलेत सगळे, तर मला जमत नाही पण कसं करायचं, मला भीती वाटते चुकायला नको म्हणून. तर मग मामा म्हणते टेन्शन नको घेऊ, मी तुझं करून देईन. आणि ते CA chartered accountant खूप बिझी असतात तरीसुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून मला खूप जास्त हेल्प केली. आणि खरंच त्यांनी ना खूप प्रत्येक वेळी जेव्हा मी कॉल करेल ना तेव्हा ते माझ्यासाठी अवेलेबल राहिले आणि त्यांनी केलं. तर ह्या व्हिडिओ थ्रू मी त्यांना खरंच खूप thank you म्हणू इच्छिते. तर मग बरेच दिवस गेले चॅनल मॉनिटाईज होण्यामागे पण, कारण की आपल्याला सुरुवातीला माहीत नसतं, काही डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करताना थोड्याफार चुकासुद्धा झाल्या होत्या, ते सगळं मामांनी माझं सॉल्व्ह केलं. आणि मग पिनसाठी अप्लाय करावा लागतो आपल्याला गुगल ॲडसेन्सच्या पिनसाठी, तर त्यांनी ते अप्लाय केलं आणि इथला ॲड्रेस दिला होता आम्ही. तर आम्हाला माहीत नव्हतं की डॉक्युमेंट्सवर आपला जो ॲड्रेस आहे तोच द्यावा लागतो. तर मग ते पिन काही आलाच नाही, महिना होऊन गेला तरी पिन नाही आला. मग पोस्टामध्ये बऱ्याच वेळा गेले मी. मग त्यानंतर मग मामा म्हटले की आपण असं करूया, जो आधार कार्डवरती तुझा ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवरती मागवून पाहूया. मग आमच्या जुन्या घरचा ॲड्रेस होता आधार कार्डवर, त्यावरती पिन मागवला. मला वाटते काहीतरी 14 सप्टेंबरला, मागच्या महिन्यामध्ये 14 तारखेला मी अप्लाय केलं, म्हणजे मामांनीच तिकडनं अप्लाय केलं पिनसाठी आणि तो 23 तारखेला मला पिन मिळाला. तर 23 तारखेला पिन मिळाल्यानंतर ना मग मामांना मी लगेच म्हटलं की तुम्ही लगेच पिन टाकून द्या, म्हणजे मग कदाचित काय होतं 20 ते 27 तारखेमध्ये आपलं पेमेंट किती येणार आहे वगैरे ते आपल्याला समजतं. म्हणजे त्या लोकांकडनं आपल्याला मेल येतो की बाबा तुमचं पेमेंट होणार आहे म्हणून या महिन्यामध्ये. तर मामांनी मग ते लगेच सगळी प्रोसेस केली, बँक डिटेल आधीच आम्ही भरलेल्या होत्या. आणि मग काहीतरी 26 तारखेला, 26 तारीख लास्ट होती मला वाटतं, त्यामुळे मग खूप जास्त वाट बघत होतो आम्ही की मला मेल येईल की नाही का तुमचं पेमेंट होणार आहे म्हणून. पण मेल काय आला नाही. मी रात्री 2 वाजेपर्यंत जागून वाट पाहिली पण मेल काय आलाच नाही. मग म्हटलं चला जाऊ दे, या महिन्यात नाही तर पुढच्या महिन्यात नक्कीच येईल, अशा आशेने मग मी फोन ठेवून दिला आणि मग झोपले. आणि सकाळी 6 वाजता माझे मिस्टर उठले तेव्हा त्यांनी मेल पाहिला.
तर मेल आलेला होता 3 वाजता आणि की झाले तुमचं पेमेंट. आणि खरंच त्यावेळेस ना तो आनंद आहे ना खूप जास्त वेगळा होता, असा गगनात मावतच नव्हता एवढा तो आनंद होता माझा. आणि मग खूप खूप जास्त हॅपी झाले मी. मग मामांना फोन करून सगळ्यात आधी सांगितलं की माझा पेमेंट येणार आहे ह्या महिन्यामध्ये वगैरे. आणि त्यानंतर ना मग 26 तारखेला तो मेल आलेला आम्हाला पहाटे आणि 28 तारखेला मला बँकेतनं मेसेज आला की पेमेंट आला. आणि ते सुद्धा एक स्टोरी आहे, तुम्हाला सांगते मी. काय झालेलं, मी दुकानात गेले होते बाहेर आणि फोन घरीच ठेवून गेलेले. आणि आल्यानंतर माझे मिस्टर म्हटले की आपल्याला आज खीर बनवशील का? तर मी म्हटलं की आत्ता म्हटलं सगळं स्वयंपाक झाला आहे, तुम्हाला खायचीच आहे का, मग बनवते. तर म्हटले हा बनव, मग तुला एक गुड न्यूज देणार आहे. तर मला कुठेतरी असं वाटलं की पेमेंट आला असेल का, पण नंतर म्हटलं पण एवढ्या लवकर तर नाही येणार, कारण की मी असं ऐकून होते की 5 तारखेपर्यंत पेमेंट येतो. तर म्हटलं एवढ्या लवकर तर काही पेमेंट येणार नाही, मग काय असेल नक्की नाही का. तर मग नंतर ना माझ्या मुलाने मला सांगितलं की अगं तुझ्या अकाउंटला आहेत ना पैसे आलेत, पैसे पप्पा पप्पा बघत होते असं करून. तर मग मी चेक केलं तर खरंच आलं. तर माझा विश्वास बसत नव्हता की मला एवढा पेमेंट आलाय. आणि खरंच माझ्या लाईफमधला सगळ्यात मोठा हा पेमेंट आणि सगळ्यात मोठा दिवस. मी स्वामींपुढे पैसे काढून तर आणले नव्हते, मोबाईल ठेवला आणि खरंच त्यांचे खूप आभार मानले, कारण की तुम्हा सगळ्यांबरोबर स्वामीसुद्धा माझ्या पाठीशी उभे होते म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचू शकली आहे. आणि ही गोष्ट मला तुमच्यासोबत खूप दिवस शेअर करायची होती, पण शेजारी कामसुद्धा चालू आहे, खूप आवाज वगैरे यायचा, तर त्यामुळे थोडंसं लेट झालं हा व्हिडिओ यायला. मागच्या महिन्यामध्ये 28 तारखेलाच माझं पेमेंट आलं आणि लगेच 29 तारखेला लगेच दुसऱ्याच दिवशी आम्ही त्या पेमेंटमधनं काहीतरी मी ठरवलेली वस्तू घ्यायला गेलो. तर इथे मी साईडला आता फोटो देते. तर हे देवघर मी माझ्या पेमेंटमधनं घेतलं, कारण की मी म्हटलेलं की मी ज्यावेळेस माझा पहिला पेमेंट येईल तो कितीही येऊ दे, पण मी देवासाठी काहीतरी नक्कीच घेईन. त्यामुळे मग ते मंदिर घेतलं आणि अक्कलकोटला स्वामींना थोडीशी माझ्या नुसार म्हणजे मला जेवढी वाटेल तेवढी मी देणगी दिली, बस एवढंच केलं मी. आणि ते मंदिर मी 6700ला घेतलं. तर त्या मंदिराची प्राईस मी यासाठी सांगते की त्यावरती अवलंबून मी माझा पेमेंट सांगणार आहे, त्यामुळे आकडा नक्कीच लक्षात ठेवा. 6700ला मी माझं देवघर घेतलेलं आहे आणि खरंच खूप छान आहे, मला सुद्धा खूप आवडलं आणि मिस्टरांना सुद्धा आवडलं. त्यांची खूप इच्छा होती की आपल्याला असं मंदिर घ्यायचंय आणि त्यावेळेस ते म्हटले सुद्धा की माझं एक स्वप्न तू पूर्ण केलंस की मला असं देवघर घ्यायचं होतं आणि ते तू घेतलंस आपल्यासाठी. तर हळूहळू अशीच सगळी स्वप्न पूर्ण होतील अशी आम्हाला आशा आहे. फक्त तुमचं प्रेम राहू द्या. आणि अजून एक गोष्ट सांगू इच्छिते, जर तुम्ही खरंच नवीन असाल आणि नवीन प्रवास करत असाल, कधी खूपदा काय होतं ना व्हिडिओला व्ह्यूज येत नाही आणि मग असं वाटतं की जाऊ दे कधी होणार, नको करायला. आणि बरेचसे लोक आपल्याला सांगतात सुद्धा की नाही होणार, कशाला त्याच्या मागे लागतेस किंवा काय, पण जिद्द सोडू नका किंवा लोक काय म्हणतील ह्याचा विचार करू नका.
एक दिवस तुमचा नक्की येईल. त्यामुळे फक्त मेहनत करत राहा आणि ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानत असाल त्यावरती फक्त विश्वास ठेवा. तर एवढंच मला या व्हिडिओतनं सांगायचं होतं. आता मी सांगते माझा पेमेंट किती आला. खूप लोक उत्सुक आहेत ऐकण्यासाठी की पेमेंट किती आलेलं आहे, पण खूप स्ट्रगल असतो खरंच. आणि प्रत्येक गोष्ट मेन म्हणजे ज्यावेळेस आपण चॅनल आपलं मॉनिटाईज करतोय ना त्यावेळेस खूप काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी करा. माझ्या बहिणीचं सुद्धा ओवीस किचन म्हणून एक चॅनल आहे आणि तिचा सुद्धा व्हिडिओ एक व्हायरल गेला. तिचं 3 महिन्यामध्येच चॅनल मॉनिटाईज झालं. ती खूप लकी आहे खरं तर. तर खूप लवकर काही लोकांचं चॅनल मॉनिटाईज होतं, पण तिला थोडासा प्रॉब्लेम आला होता आणि त्यामुळे खरंच तिला खूप फेस कराव्या लागल्या गोष्टी. तर ज्यावेळेस तुम्ही चॅनल मॉनिटाईज करताय ना त्यावेळेस खरंच खूप काळजीपूर्वक करा. यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओज अवेलेबल आहेत, त्यांची मदत घ्या. जर कोणी नातेवाईकांमध्ये असेल असं की तुम्हाला हेल्प करू शकतंय तर खरंच त्यांची मदत घ्या. कारण की मेन ही गोष्ट असते की चॅनल मॉनिटाईज करताना सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. तर ठीक आहे, एवढंच सांगायचं होतं. आणि आता पेमेंट किती आलं तर मी मंदिराची प्राईस तर तुम्हाला सांगितलीच होती, त्याच्याबरोबर 4 पट इतकं माझं पेमेंट आलेलं आहे आणि हे माझ्यासाठी खूप जास्त आहे खरंच. बहुतेक लोक वस्तू सांगतात की ही ही वस्तू ॲमेझॉनवरती सर्च करा तेवढं माझं पेमेंट आले किंवा असं, पण मला वाटतं ही खूप सोपी पद्धत आहे. देवघराच्या 4 पट तुम्ही देवघर जेवढ्याचं घेतलंय त्याच्यामध्ये अजून 4 पट ॲड केलं की तेवढं माझं पेमेंट आलेलं आहे आणि मी खूप जास्त खुश आहे. Thank you so much. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, कायम राहू द्या, बस एवढंच सांगायचं आहे मला आता. आणि व्हिडिओला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने रेसिपीज असतात, टिफिनसाठीच्या असतात, लहान मुलांसाठीचा खाऊ वगैरे आणि भरपूर रेसिपी असतात. सणवार आले की त्यानुसार सुद्धा रेसिपी असतात, तर त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर चला आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच तुमचे खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा रेसिपीचा व्हिडिओ घेऊन मी हजर राहील. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.